नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्ससाठी मोठी अपडेट, थेट मासिक पगार व पेन्शनवर होणार परिणाम. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर कर्मचाऱ्यांना शेअर करायला विसरू नका. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. सरकार दर 6 महिन्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता जाहीर करते. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होत असते. त्याचबरोबर अनेक राज्य सरकारेही केंद्राचा DA स्वीकारतात. आता अशा परिस्थितीत सरकारी कर्मचारी लवकरात लवकर महागाई भत्ता जाहीर होण्याची वाट पाहत आहेत. मीडिया रिपोर्टनुसार आता केंद्र सरकार मार्च 2024मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याची घोषणा करू शकते. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्त्याची गणना ही कामगार ब्युरोकडून औद्योगिक कामगारांसाठीच्या ताज्या ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारे दरमहा केली जाते. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीच्या आधारे मान्य फॉर्म्युल्यानुसार महागाई भत्त्यात वाढ करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. ऑक्टोबर 2023मध्ये मंत्रिमंडळाने महागाई भत्ता आणि पेन्शनधारकांसाठी महागाई सवलत 4% वाढवला होता. त्या 4% वाढीमुळे महागाई भत्ता 42%वरून 46%वर गेला होता. केंद्र सरकारच्या 48.67 लाख कर्मचाऱ्यांना आणि 67.95 लाख पेन्शनधारकांना या निर्णयाचा फायदा झाला होता. देशातील महागाई दरानुसार महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय सरकार घेत असते. महागाई जास्त असेल तर महागाई भत्ता आणखी वाढवला जाईल. महागाई भत्ता आणि DR वाढ ही आर्थिक वर्षातील अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाच्या म्हणजेच AICPIच्या 12 महिन्याच्या सरासरीतील टक्केवारीनुसार निश्चित केली जाते. त्यामुळे आता येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये कर्मचारी आणि पेन्शनधारकांना वाढीव महागाई भत्ता मिळणार असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत आनंदी रहा. नमस्कार.